नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करते आणि तुम्ही पाहते भाजीपाला विषय रोड अपडेट भाव. तुम्हाला तर माहिती, मी रोज भाजीपाल्याचे व टमाट्याचे बाजारामध्ये भाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो. खूप भावाचे मला कमेंट असतात, भाऊ सध्याला टमाट्याचे भाव कधी वाढणार आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा खूप भावाचे मला कमेंट असतात. पण भाऊ सध्याला झालं आहे असं आहे की कोणालाच समजत नाही टमाट्याचे भाव कधी वाढतात. आता तुम्ही बघू शकता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, आता मे लागत आलेला आहे तरी टमाट्याचे भाव वाढले नाही. जानेवारीपासून टमाट्याचे भाव पडलेले, तर चार महिने झाले आपल्या टमाट्याला भाव नाही. शंभर ते दीडशे रुपये कॅट पाठीमागं पन्नास रुपये जानेवारी महिन्यामध्ये टमाटे कॅट विकत होतं, पन्नास दीडशे रुपये. नंतर कुठेतरी आता एप्रिल महिन्यामध्ये कुठेतरी दोनशे ते अडीचशे रुपये दरम्यान विकायला लागले व समोरही भाव वाढतील का अशी खूप शेतकऱ्याची अपेक्षा असते. तर मित्रांनो झालं आहे असं टमाट्याचं सध्याला तुम्ही बघू शकता दोन हजार चोवीसमध्ये टमाट्याची खूप कमी प्रमाणात लागवड झाली होती व चांगला भाव भेटला होता आपल्याला. दोन हजार चोवीसमध्ये टमाटे विकलेले होते आपले अकराशे एकवीसशे रुपये, अठराशे पंधराशे रुपये कॅरेट. तर त्यामुळे टमाट्याचे जे क्षेत्र आहे त्यावेळेस दोन हजार पंचवीसमध्ये खूप लागवड झाली व टमाट्याचे भाव अचानक तुटलेले. तर कोणत्याही शेतकऱ्याला वाटतं की ज्यावर्षी समोर आपल्याला भाव भेटला तसेच समोरचे भाव भेटतील व नवीन जे शेतकरी असतील त्यांनाही वाटतं माझ्या शेजाऱ्याला चार लाखाचे टमाटे झाले, दोन लाखाचे टमाटे झाले, मी पण थोडेफार टमाटे लावतो, मग सगळे त्याच्यावरती येऊन पडते. व विसर विसरण्यासाठी टमाट्याचे जे भाव होते का ते विसरण्यासाठी कमी मिनिमम एक ते दीड वर्ष आपल्याला लागतात जातो की टमाट्याचे आता भाव कधी वाढणार नाही. तुम्ही बघू शकता चार ते पाच महिने झाले टमाट्याचे भाव वाढले नाही व आता समोर कुठेतरी वाढायला सुरू झाले, दोनशे ते अडीचशे रुपये टमाटे विकायला लागले व समोर काय विकतील तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणत्या महिन्यामध्ये टमाट्याला भाव येतील ते पण कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. जुलैमध्ये टमाट्याला भाव वाढले होते, तुम्ही बघू शकता जून आणि जुलैमध्ये दोन हजार चोवीसमध्ये टमाट्याला चांगला भाव होता व आताही त्या टप्प्यात भाव वाढतील एक असा माझा एक अंदाज वाटतो. आता जर तुम्ही मे महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता टमाट्याची लागवड जर ज्या शेता ज्या शेतकऱ्याने मे महिन्यामध्ये टमाट्याची लागवड केली मे जूनमध्ये तर त्यांचे टमाटे सुरू व्हायला तुम्ही कमीत कमी तुम्ही बघू शकता दोन ते अडीच महिने लागते. जुलै ना ऑगस्ट, तर ऑगस्टमध्ये जर तुमचा माल टमाट्याचा सुरू झाला शंभर टक्के तुम्हाला चांगला प्रमाणात भाव भेटतील व ऑगस्टमध्ये जून जुलै ना ऑगस्ट या दोन महिन्यात टमाट्याचे भाव वाढन असे एक माझा वैयक्तिक अंदाज वाटतो. तुम्हालाही कसं वाटतं कमेंट नक्की सांगा. तर मित्रांनो झालं असं टेम्परेचर असतं खूप, आता तुम्ही बघू शकता शे खूप शेतकऱ्याला पाणी नसतं व पाणी नसल्यामुळं ते टमाट्याची लागवड करत नाही. जर मे महिन्यामध्ये जर तुम्ही टमाट्याची लागवड केली मे जून जुलै तीन महिने तुमचे टमाटे सुरू व्हायला एंडिंग होती व त्यानंतर जुलै आणि ऑगस्टमध्ये तुमचा प्लॉट पाच महिने कंप्लीटही चालतो व पाच महिन्यामध्ये शंभर टक्के ह्याच्यात भाव भेटू शकतो, कारण की खूप कडाक्याचं ऊन असतं ते आता कोणाला पाणी नसतं त्यामुळे टमाट्याची कोणी लागवड करत नाही. खूप जण असते ते नेटमध्ये टमाट्याची लागवड करतात. तर मित्रांनो इथून पुढं फक्त आता तुम्हाला त्याच्याकडे एक ते दीड महिना आहे की कडाक्याचं ऊन आहे ते त्यापर्यंत थांबवून घेणं आहे. त्याच्यानंतर बरसात लागते, बरसात लागल्यानंतर टमाट्याची क्वालिटी एकदम चांगल्या प्रकारे होते. तर मित्रांनो शंभर टक्के आपले जून आणि ऑगस्ट जुलै आणि ऑगस्टमध्ये टमाट्याला शंभर टक्के एक चांगल्या दरम्यान भाव येईल, पाचशे सातशे आठशे रुपये कॅरेट प्रमाणे टमाटे विकन. ह्या वर्षी जास्त आशा करायची नाही की हजार ते बाराशे दोन हजारपर्यंत टमाटे विकन आणि वेळ आला तर ते पण विकू शकतं, कारण की बरसात खूप झाल्यानंतर टमाट्याचा सुपा साफ होतो व खूप शेतकऱ्याचे वाऱ्या वादळाने टमाट्याचा प्लॉट पडतात व टमाट्याचे जे झाडं असते टमाटे खूप लागल्यामुळे ते पण खाली पडतात. तर अशा प्रकारे टमाट्याला भाव येऊ शकतो. त्यानंतर गोबीची सध्याला तीच हालाकीची नाजूक परिस्थिती, गोबीला जसा पाहत तसा भाव भेटत नाही. खूप शेतकरी नाराजी व्यक्त करतात. पन्नास ते शंभर रुपये गोबीची पन्नी विकलेली आहे. जून, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अशा तिन्ही महिन्यात गोबीला चांगला भाव आपल्याला भेटला नाही जसा पाहत तसा. व आताही जर लागवड केली तुम्ही कडाक्याचं ऊन आहे, शंभर टक्के आपल्या गोबीला पट्टू पाणी पाडता पाडता जून आणि जुलैमध्ये गोबीला चांगल्या दरम्यान एक टप्प्यामध्ये भाव भेटेल. व जास्त पाणी पडलं तर गोबीचे फुलं जे असते का त्याच्यामध्ये पाणी पडल्यानंतर खराब होतात व त्यालाही पण त्याचे खराब झाल्या ज्यावेळेस तुमचा भाजीपाला खराब होतो त्यावेळेस त्या मार्केटमध्ये शॉर्टेज येतो, त्यावेळेसच भाजीपाल्याला भाव वाढतात. आपण काय म्हणतो वातावरण खूप चांगलं आहे आता, आता कोणत्याच लावा, ज्यावेळेस वातावरण खराब असतं त्यावेळेसच भाजीपाल्याला भाव येतो. एक तर माझ्या तरी मित्रांनो टमाट्याचे खूप जणांचे मला मी शेतकऱ्याला विचारले सध्याला टमाट्याची कशी तुमची परिस्थिती, खूप जण बोलतात टमाट्याची सध्या चांगली परिस्थिती, पण उन्हामुळे टमाट्याला जे व्हायरस येऊ लागला व जसं पाहत तसं आपल्याला पाणी भेटत नाही व टमाटे एकदम असे झाडं आहे का जवळ लागले आपले. त्यानंतर टमाट्याची क्वालिटी जशी पाहत तशी यावेळेस भेटत नाही. ज्याला चांगलं पाणी आहे त्याची टमाट्याची क्वालिटी चांगली सध्याला तुम्ही बघू शकता. असा तिरंगा म्हणून आपल्याला त्याच्यावर डाग ये येतो टमाट्यावरती. तर मित्रांनो शंभर टक्के टमाट्याला आपण जर तुम्ही मे महिन्यामध्ये लागवड केली तर टमाट्याचे तुम्हाला जून आणि ऑगस्टमध्ये टमाट्याला चांगला प्रमाणात भाव भेटेल असे एक माझा अंदाज वाटतो. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.